Welcome welcome.
नमस्कार, कशा आहात?
नमस्कार, मस्त. Welcome.
मस्त welcome नवीन घरामध्ये तुमचं. डायरेक्ट सगळे आलेत का इकडेच?
सगळे.
सगळेच का?
चालू झालं, सगळे झालं, चालू झालं अजून काम.
हा का, चला वरती का?
इथे फर्स्ट फ्लोअर आहे.
इथे पूजाच आहे का?
हा, पूजा आहे.
मग बरं आहे ना?
एकदम मजेत.
हा, मग मी पण तुमच्यावर वारी लागेल, तुमच्या मागेच येते बाहेर पडून.
परत.
गावानेच करा, बाहेरचं नका करू.
गावात मग आपण जर गावाला गावाला आपण पण करू.
मग
बरोबर, मग आपल्या पोरी
आपल्या पोरी राहतात मग तशाच. देवा गणपती बाप्पा, काय विषय चालू आहे आमचा?
लक्ष दे.
मग ते काय विषय चालू आहे आमचा?
आणि देवाचं तेव्हाच घडतं. आपण किती प्रयत्न केले ना.
कोणाच्या लग्नाचा विषय चालू आहे नक्की?
संकल्पच्या.
काय म्हणते?
आहे का पोरगी बघा तुमच्याकडं.
पोरी राहिल्याच नाही.
पसंत आली का द्यायची?
हा?
एखादी पसंत आली का जुळत?
घ्या प्रसाद घ्या, प्रसाद घ्या.
हे जेवण तर त्याला सगळं जेवण.
बसा या. तर मित्रांनो, सविताचे नवीन घर आहे जिथे आपण आता आलेलो आहोत आणि खूप कष्ट केलेले आहेत, खूप कष्ट केलेले आहे. कष्टाच्या नंतर हे उभारलेलं आणि सर्वांचे स्वप्न असतात का आपलं एक मोठं घर व्हावं. आता तिचं झालेलं तुम्हाला मी घर दाखवते पहिले. तर इकडे बघा, हा हॉल आहे प्रॉपर आणि हॉल पण मस्त आहे, भरपूर लोक बसतील इकडे.
20 बाय 20चा हॉल आहे.
हा ना, आणि बाहेरची गॅलरी आहे. त्याच्यानंतर इकडे किचन.
फर्निचर वगैरे.
किचन पण बघा मस्त, एंट्री पण छान केलेली आहे. शांत आणि श्री स्वामी समर्थ. देवारा, अरे वा, छान, मस्त. देवा, प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण कर, माझं पण लवकर पूर्ण कर, माझं पण लवकर घर होऊ दे, माझं पण होईल.
होईल होईल होईल.
हे दोन बेडरूम आहेत.
देवाच्या बाजार.
हा बेडरूम कोणाचा आहे?
हा.
साचीचा बेडरूम आहे. आणि इथे पण बाथरूम आहे मस्त.
हा, हे मास्टर बेडरूम, सगळे मास्टर बेडरूम होते.
आणि हा सविताचा मास्टर बेडरूम आहेत. इथे पण गॅलरी आहे ना, बाल्कनी आहेत.
हा, बाल्कनी आहे तिकडे बाहेर.
आणि इकडे काय? इथे पण वॉशरूम पब्लिकसाठी.
इकडे बाथरूम आहे, तिकडे बाहेर याला पण बाल्कनी आहे.
अच्छा,
हे साधं आहे, इंग्लिश आपलं इंडियन.
हां हां, पण तरी भरपूर मोठा आहे.
5 बाय 8चं आहे. हा, मोठा आहे. इकडे इंग्लिश बनवलंय.
मस्त.
तिकडे.
चला गाईज, आता आपण निघूया, मामाच्या घरी जायचं आहे. चला बाय. वैभवची फॅमिली पण आलेली आणि आता निघतो, मी निघते मामाच्या इथे.
बाय कर, बाय कर, बाय
बाय कर रे, बाय कर.
बाय का.
बाय कर, बाय. आई तोंड बघ. तर चला आता मामाच्या घरी आलो आणि इकडे बघा, इकडे बघा आमची प्रिन्सेस बघा लाजते बघ अशी. आणि गुड्डी बघा, गुड्डी इथे आहे. आम्ही तिघी जरी आलोय पण आम्हाला आमचा ड्रेस नाही उचलत तो बघा. बाबा बाबा, ही चप्पल पण काढून टाकली आहे का?
जाऊया आता घरात. चला, तर इकडे सगळेजण पबजी लवर झालेले आहेत का काय? तीन पत्ता, चार पत्ता, ते बघा. इथं जागरणला आले आहेत का मोबाईल घेऊन बसला ते जाऊ दे, सगळे सोडा. मामा बघा.
माझा पबजी बघ.
मामाने फुल ऑनलाईन रम्मी, ऑनलाईन पत्ते घ्यायला घेतलेले आहेत. मामा जिंकतं की नाही कधीतरी? मामा जिंकशील तू, तुला पक्के पैसे भेटतील हा का एकदम. गणपती बाप्पा! आवाज नाही का तुम्हाला? जेवला नाही वाटतं कोणच. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. पबजीची सोय केली का तुम्ही? बाहेर बाहेर बसले पबजी खेळायला. चला, गणपती पाय पडून घेऊया.
आमच्या भावासनी बांगड्या आणल्या आम्हाला.
हे बघा. बघा बघा, बहिणी भावाचं प्रेम.
बघा, आमच्या भावाने बांगड्या आणल्या आम्हाला.
खरंच बघ, हाय असंच पाहिजे.
मामीसाठी गळ्यातलं घेतलंय.
इथं काय करायला घेतले? अंगठ्या.
वाटायला सगळे.
मज्जा मज्जा, आज मज्जा. बरे राणी बरी आहे? मामी, सगळ्यांना भेटते मी, पहिले देवाला भेटून घेते.
कुठे खातो? नाही खात बाप्पा.
तू नाही का? कसं आहे बघ माझं. ये गुड्डी ये. पार्टनर मध्ये आला आम्ही, एकसाथ येणार, एकसाथ जाणार.
तुम्हाला गाडी लेट का? लेट कारभार.
बाबा इथे ब्लॉगर ब्लॉगर तयार आहेत.
हो.
पण सनीचा ब्लॉग हल्ली जाम. पावभाजीची सोय म्हणजे आज जेवण का पावभाजी? पावभाजीच. मस्त. वहिनी बऱ्या आहेत ना?
मस्त, तुम्ही कशा?
मस्त एकदम. चला, बेडरूम आहे दाखवते कोण कोण आहे. म्हणजे अख्ख्या किचन, बेडरूम आहे, सगळीकडे माणसं आहेत भरलेली. मग बरे आहेत ना मामी? बरे आहे ना? अख्खा बेडरूम, किचन सगळीकडे भरलेली आहेत पब्लिक. तर आता इथं पावभाजी खायला बसले पोरं. बसू द्या, बसू द्या. दीपेश, बरं आहे ना?
माझं नाव आहे विनी. माझं नाव आहे नवा.
आता तुम्ही कोणता डान्स करणार आहेत?
गाडी झुकू झुकू झुकू.
चालेल, या तुम्ही स्टेजवर या, इकडे या मध्ये. हा, मध्ये मध्ये मध्ये, आईच्या जवळ नको, तिथे इथे या. हा हा हा, बरोबर. थांबा थांबा थांबा, मी बोलता का? 1, 2, 3, स्टार्ट.
गाडी
झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 चाले, माझे गणपती बाप्पा आले.
बाप्पाची लांब लांब लांब, सुंदर किती डुले.
सोंड.
बाप्पाची सोंड लांब लांब लांब, सुंदर किती डुले. गाडी झुकू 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 झाले, माझे गणपती बाप्पा आले. गाडी झुकू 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 झाले, माझे गणपती बाप्पा आले.
वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, प्रेक्षक, टाळ्या वाजवा. मस्त मस्त. Welcome तुम्हाला. मस्त गेलं. दुसरं कुठलं आहे?
सोन्याचा.
चकचक पण आहे का? चला मग. यो याला नाही येत? याला काय येत नाही? नाही का? चला मग. चकचक हा का? थांब गुडी, गुडी वाजव गुडी. थांब थांब.
1, 2, 3, गो.
तू चकचक सोन्याचा, कडा कोणाच्या हाताचा? तू चकचक सोन्याचा, कडा कोणाच्या हाताचा? माझ्या हाताने घातील होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने घातील होता माझ्या लाडक्या गणाचा.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. वा वा वा, मस्त मस्त हा का, छान. मारू नका एकमेकींना.
1, 2, 3, गो.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, किती सुंदर तुझं डिंपल, हे पाहिजे ते गिट्टे गिट्टे.
बाबा.
एक नंबर तुझी कंबर, हाय चाल शेकी शेकी, हाय किती सुंदर तुझं डिंपल, हे पाहिजे ते गिट्टे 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 गिट्टे.
अरे वा, मस्त मस्त, छान हा का, छान छान छान. आता तुम्ही प्रेक्षकांना सांगा, इकडे या, जवळ या, जवळ या. बघा, फक्त डान्सच नाही तर संस्कार पण आहेत पोरींमध्ये. बोला ग.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बुद्धी दे, मारुती शक्ती दे, विठोबा भक्ती दे, सूर्या प्रकाश दे, नारदा युक्ती दे, श्रीकृष्ण प्रेम दे, रामराया कल्याण कर, मला मोठं कर, मला शान कर, मला गिनी गोरी ठेव. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा स्वामी समर्थ दिगंबरा. एलकोट एलकोट जय मल्हार, सदानंदाचा एलकोट, तुळजा भवानी आईचा उदो उदो, माझ्या एकविरा आईचा उठो उठो. जीवदानी माते की जय, एकविराई माते की जय, कुकाई देवी माते की जय, शीतला देवी माते की जय. जय महाकाल बाबा, जय महाकाल बाबा, जय भारत माता की जय.
बापरे, मस्त मस्त. ए टाळ्या वाजा, टाळ्या वाजा. नाही खरंच मस्त हा का, छान छान, मग मस्त.
बोला.
नमस्कार, तुम्हाला आमचा डान्स आवडला असेल तर डन करा आणि लाईक करा.
Very good.
असू दे, भरू दे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदरायची चंद्रभागेमध्ये सोडून या देती पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती जय देवाची चंद्रभागेमध्ये सोडून या देती. केशवाची नामदेव माधवाची नामदेव भावे ओवाळती जय देव जय देव जय हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्णा हरे हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की, अरे उंदीर मामा की.
मी पण आउटसाईड होती ना, आपण दोघे होतो. तेव्हा आमच्या आईला अजून मस्तपैकी अजून जरा तंदुरुस्त होऊ दे, अजून तंदुरुस्त होऊ दे. अशी अशी पहिल्या सगळी भांडली पाहिजे. पहिले नाव कसं होतं बालाबाय, तसं कणकणीत ना मामा. विठ्ठल द्यायला लागेल का मामा? मामा काय मागतं मग गणपतीकडे? बरोबर, काहीतरी मागितलं पाहिजे. ए सनी, पाय पड ना देवाच्या, पाय पड, पड ना तू, पड इकडे लगे, पहिले इकडे. काय मागतो बघू जरा देवाकडून. घे ना, चल भाऊच माझा. काय मागणार सनी? नाही, आमचं ब्लॉगिंग क्षेत्र अजून चांगलं चालू दे देवा, मस्त चॅनल मॉनिटाईज होऊ दे लवकर. झाला सक्सेसफुल तसाच तू, मी येईन तुला सक्सेस करायला. बॉडी बनवू दे. इबी, इबी.
मामा नाच. ए चला बांधव सगळे या भाऊ. पंखा बघा, पंखा सांभाळा. नाचवता तो, नाचवता आता. तू ते वाजव, तू वाजव दे. पंखा पंखा पंखा. सनी मोबाईल घे माझा.
इकडे. बाबू नाना मारला भाऊ. नाही, नाच जा. नाच जा, नाच जा. इथे बाबू मारला.
ए, या आता. ए, जोरात सांगा. आता बघा ना.
त्या नाचला मारेल तुला. बाबू नाना मारेल.
आपली पहिल्या व्हिडिओची जोडी आहे, पार्टनर सगळे.
अगं
ये, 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 ये. पहिल्या व्हिडिओचे आमचे स्टार आहेत ना का, सुरुवात. ये. ए, या ना, या ना, बाजू कुठे आहे? नाचा बाबा.
हा, इथे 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 नाच. बाबा याचे तेल बघ, काढतो बघ. जा. इथे इथे.
गाणं फेमस आहे हे.
गाईज, मामानी माझ्यासोबत पहिल्यांदा रील काढलेली आहे आणि खूप छान आहे. मी इंस्टावर टाकेन, सगळ्यांनी बघा ती रील. मामाची रील कशी होती? कशी होती मामाची रील?
मस्त, माझ्या नवऱ्याने मस्त रील केली.
तुम्ही बघा, इंस्टावर टाकेन मी रील. नंतर दाखवते, नंतर दाखवते.
त्यापेक्षा मामा एक नंबर नाचत होता.
मग मस्त होती मामाची रील.
मस्त.
तुम्ही बघा, इंस्टावर टाकेन मी.
माझ्या भावाची
कशी होती रील, कशी होती मामाची?
मस्त, एकदम मस्त.
मग गडीभर भरलेला मामाने. साई, तूच सांग, पप्पाची रील कशी होती?
बस, कंट्रोलच झालं नाही. आमचे दादा मस्त नाचते.
मस्त नाचते एकदम. पोट तो गाणं दुसरं घ्यायला पाहिजे होतं आपण, पोटाचा मटक्याचा, पण मस्त नाचते. ए चला, आता आपला आपला डान्स झाला, आपला हाताला बाहेर. आता आपल्याला निघायला लागेल इकडनं. द्या, मामी आवाज द्या ना. थांब रे, एवढी गडबड चालू आहे इथं डाव बसण्यासाठी. केला या केला. अरे देवा.
वो केले नहीं, वो ठेले वाला है.
बापरे.
भाई, 5 रुपये, ऐका ना, 5 रुपये डाव, 1 रुपये बुलन, 2 रुपये बघून. ओके ना? टाइमपास होईल ना, लगेच उठायला नको.
छोटा आमचा हा छोटा डाव आहे. तिथं बघा, तिकडे बघा, थोडा वेळ मारामारी होला का थोडा वेळ. इथं 2च्या नंतर वेगळंच वातावरण होईल.
ए, विकी बाईकडनं सुट्ट्या घे ना.
पत्ते, आम्ही सगळे पत्ते खेळत होतो, पण दादानी एकदम सगळ्यांचा डावच बिघडवला. उठा आणि फोटो काढा पहिले. हे चला चला चला, इकडे बघा. दादा, मस्त काम केलंस तुम्ही. फोटो काढायला लावला सगळ्यांना. बघा, उठा, चला, फोटो काढा लवकर, फोटो काढायला. मोठे डाव बसलेले की इथे बसले, तिकडे बसलेलं, पण दादा सगळ्यांना हलवलं. तो मला सेटिंग पण लावायला घेतले दादानी, कोण कुठे उभं राहायचं.
फोटो. चला लवकर फोटो काढा, लवकर फोटो काढा आणि बसा.
आम्हाला मस्त वाटते, माझा पोरगा सगळ्या बहिणी बरोबर फोटो काढणार आहे, एकदम आनंदाची गोष्ट आहे.
पण डाव उठवला ना सर्वांचा. डाव सर्वांचा आहे. बसा बसा बसा. मला पण एक जागा ठेवा का? मला पण एक जागा ठेवा.
हे तीन चार काढले त्याच्यात बघा.
ए गणपती बाप्पा.
हे मी येतोय बोललो मला.
ए ब्लॉग आहे बघा, बघा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. मस्त पाणीपुरी बनवले.
घ्या.
2 वाजले आता पाणीपुरीचा आणि इथे मस्त पत्त्यांचा आमचा खेळ चालू आहे. तर आता वाजले 4, तरी पण अजून खेळतात सर्वजण.
ते मला माहिती ना बालकेस जास्त.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. जिंकले मी 360 रुपये. आणि हे पण आहेत अजून. मम्मी इथं पण आहे जांभूळ. हे बघ चिल्लर पण आहेत.
काउंटिंग नाही केलीस तुम्ही बरोबर.
काउंटिंग बरोबर नाही केली, पण बघा एवढे गाईज मी एवढे जिंकले.
चला मग, चला पार्टी पार्टी.
गणपती बाप्पाने मला शेवटला उठता उठता एवढे जिंकून दिलेले आहेत.
चला मग पार्टीला आता.
तर आता ब्लॉग संपवते मी. अशाच प्रकारे सर्वांचे गणपती झालेले आहेत.
हा.
तर चला मित्रांनो, आता सकाळचे वाजले आहेत 6 आणि अवतार बघा तुम्ही कसा झालाय. आणि गणपती बाप्पाच्यामुळे मी यावर्षी जिंकलेली आहे. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी पण मला जिंकू दे. आणि आता सर्वांचे गणपतीचे ब्लॉग संपलेले आहेत, तर सर्वांच्या गणपतीसाठी लाईक नक्की करा आणि माझ्या माहेरच्या गणपती बाप्पासाठी पण एक लाईक नक्की करा. बाय.